नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे 2 ऑगस्ट रोजी लाईफलाईन हा जो मराठी चित्रपट प्रदर्शित होणार आहे त्याच्या संगीत अनावरण सोहळ्याचं आणि ट्रेलर लॉन्च सोहळ्याचं. आणि अशोक सराफ आणि जयवंत वाडकर, माधव अभ्यंकर अशा दिग्गज कलाकारांची फौज या चित्रपटात आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे आजचा युवा दिग्दर्शक साहिल शिरवईकर. हाय साहिल.
हाय.
तर स्वागत आहे. आधी मुक्तीपर्व चित्रपटाच्या आपण भेटलो होतो लघुपटाच्या वेळेला आणि आज आपण लाईफलाईनच्या निमित्ताने भेटतोय, पुन्हा एकदा योग जुळून आलाय. तर मुळात या चित्रपटाचा विषय म्हणजे सगळी कथा तू सांगणार नाहीस हे आम्हाला माहिती आहे, पण तरीसुद्धा काय नेमकं आत्ता या क्षणाला वाटतंय ते सांग.
तर विषय जर सांगायचा झाला तरी एक सत्य घटनेवर आधारित आहे जी आमच्या फॅमिलीत झालेली आहे. त्या गोष्टीमुळे आम्हाला हे जाणवलं की जर आमच्यासारख्या एका फॅमिलीमध्ये अशा गोष्टी सांगितल्या जातात तर अशा लाखो फॅमिलीज आहेत महाराष्ट्र आणि देशभरात ज्यांना काही चुकीचं मिसगाईड केलं जातं आहे, समज नसल्यामुळे किंवा काही खोटं सांगितलं गेल्यामुळे ज्या गोष्टी किंवा ज्या आपल्या परंपरा आहेत, ज्याला आपण मिसअंडरस्टँडिंग म्हणतो, गैरसमज आहे लोकांपर्यंत पोचलेला, तो कुठेतरी आम्हाला दूर करायचा आहे. विषय असा आहे की एक स्मशानामध्ये जे गुरुजी काम करतात, कार्य करतात, त्यांना किरवंत आपण म्हणतो. एक किरवंत ज्याला काही इनसिक्युरिटी आहे आणि एक डॉक्टर ज्यांना समाजामध्ये सगळा बॅलन्स ठेवायचा आहे. डॉक्टरांचं म्हणणं हेच आहे की ज्ञान, आपलं विज्ञान आणि ज्ञान मिळून आपण एकत्र जर आलो तर भरपूर लोकांना बेनिफिट होऊ शकतो. पण ती किरवंताला ते अजून ॲक्सेप्टन्स तेवढा नाही आहे. तो का नाही आहे, त्यांना कसली इनसिक्युरिटी आहे, डॉक्टर काय हेतूनी आलेले, ह्या सगळ्यांच्या विषयावरती ही लाईफलाईन ही फिल्म आहे.
मुळात अशोक सराफ आणि माधव अभ्यंकर या सगळ्या कलाकारांना जेव्हा कथा सांगितली गेली असेल त्या क्षणाला त्यांची रिॲक्शन काय होती आणि त्यांना दिग्दर्शित करताना तुला काय वाटलं, कारण ते वयानी अनुभवानी सगळेच मोठे आहेत.
करेक्ट. तर माधव सरांना तर मी बऱ्याच काळापासून ओळखतो, आमचे फॅमिली फ्रेंडच आहेत ते. तर त्यांना जेव्हा एक किरवंत आपण जेव्हा म्हणतो तेव्हा एक टिपिकल फेस आपल्यासमोर होतो, घारे डोळे, असा म्हणजे रागीट वगैरे लाल लाल होणारे. तर माधव सरांचा फेस माझ्यासमोर होताच. कॅरेक्टर इतकं स्ट्रॉंग असल्यामुळे मी पहिला त्यांना अप्रोच केला, त्यांना सांगितलं अशी अशी फिल्म आहे, हा विषय आहे, तर तुम्ही किरवंताचा रोल करा. तर त्यांनी इनफॅक्ट ती ऐकलीसुद्धा नाही स्टोरी, त्यांनी ते फक्त कॅरेक्टर ऐकलं, बोलले की एनिवे आपण एनी टाईम करूया, कसं करायचं, कुठे शूट करायचं, काय करायचं, माझ्यासमोर कोण असणार आहे डॉक्टर. तर त्यावेळेला आम्ही विचार करत होतो की असे म्हणजे मोठ्या स्केलचे कोण ॲक्टर आहेत ज्यांची ॲक्टिंग अप्रतिम आहे, पण त्या ॲक्टिंगला तितका जस्टिस आपल्या फिल्मच्या कॉन्टेंटमुळे एवढा नाही मिळाला आहे. तर पहिलं नाव तर एनिवे कोणाचे लक्षात येते म्हणजे अशोक सराफ सर. तर सर कॉमेडी किंग आणि हे तर आहेतच, हास्य सम्राट आपण त्यांना म्हणतो, पण त्यांची ॲक्टिंगचे जे पर्टिक्युलर मूवीज आहेत, ज्या मी 80sमधल्या फिल्म बऱ्याच बघितल्या आहेत, ते जे आहे ना तो एक दर्जा होता त्यावेळेचा की अशा फिल्म्स, मराठी फिल्मना जो मान मिळतो तो 80sच्या फिल्मपासनं आताच्या काळापर्यंत मिळतोय. तर तो जो दर्जा मी ठरवलं की आमच्या जनरेशननी मेंटेन केला पाहिजे. तर सर जर ह्या फिल्मचा पार्ट होतील तर त्याच्यापेक्षा मोठी गोष्टच नाही. सरांना मी भेटलो आणि मी एक फॅक्ट सांगतोय तुम्हाला, सत्य घटना आहे. माझ्याबरोबर आमची प्रोड्युसरसुद्धा होते. सरांना मी नरेट करायला गेलो होतो. ते बोलले की त्याच्या सोफ्याच्या लेफ्ट साईडला एक 38 स्क्रिप्ट पर्टिक्युलरली पडल्या होत्या. मला बोलले ते की ह्या 38 सोडून मी तुझी का निवडू, सगळ्या मी रिजेक्ट केल्या आहेत. तर त्यांना मी ते कारण सांगितलं की तुमच्यातले ॲक्टर ज्या सिलेक्टेड दिग्दर्शकांनी बघितलेत, मला असं वाटतं की तुम्ही ॲक्टर ॲज अ डॉक्टर म्हणून खूप चांगला यांनी परफॉर्म कराल, तर मला तुम्ही त्या कॅरेक्टरसाठी सुटेबल वाटता. म्हणजे ते कॅरेक्टर ऐकलं, दुसऱ्या दिवशी फोन करून सांगितलं की आपण करूया, व्यवहार बिवहार काही नाही, तुम्हाला जे बरोबर वाटतं. कारण इतके सिनियर जर आम्हाला असं बोलतायत, लोकांना एक गैरसमज असतो की सिनियर आहे म्हणजे कसेही. इनफॅक्ट त्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं. त्यांनी सांगितलं की मी असा लुक देईन, एडिटिंगप्रमाणे ॲक्टिंग करणं हा एक वेगळा स्किल आहे, मला त्या दिवशी पहिल्यांदा कळलं. त्यांच्याबरोबर काम करताना इनफॅक्ट याच्यामध्ये भरत दाभोळकर आहेत, हेमांगी कवी आहेत, जयवंत वाडकर आहेत, हेही खूप सिनियर ॲक्टर्स आहेत. पण सगळ्यांनी मिळून एक कलेक्टिव्हली असं ठरवल्यासारखं की एक तरुण दिग्दर्शक आहे, त्याला आपल्या एंडनी जेवढा सपोर्ट होतो, जो विषय आहे, जो कॉज आहे, तो मॅक्सिमम पुढे नेण्यासाठी आपल्याकडनं काही कॉन्ट्रीब्युशन करूया, याच पद्धतीने यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि त्याचं फळ आज आपल्याला या ट्रेलरच्या दृष्टीने दिसतंय.
आणि त्या दृष्टीने लाईफलाईन जुळून आली असं आपण म्हणायला हवं. लोकांना नक्की सांगूया की लाईफलाईन काय आहे नेमकी फिल्म, ती बघण्यासाठी 2 ऑगस्टपासून जवळच्या चित्रपटगृहात नक्की जा आणि जवळच्या चित्रपटगृहात जाऊन त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Wish all the best Sahil.
Thank you.